ए, कशासाठी रे हे? ए, पुन्हा येऊ नका, पुन्हा माघारी येऊ नका. चालू जाईल शूटिंग चालू.
अजिबात यायना
कशासाठी रे हा?
नाही गुन्हेगारी बिरी गाडी गाडी पिढ्या समध्या.
पाय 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 पाय.
यासाठी चौकशीला सही करता का पहिल्यांदा?
आग मराठा, आग मराठा. हा? घेतल्याशिवाय राहत नाही.
नाही तर आम्ही नाही.
ए!
कशाला?
हा? काय झालं म्हणजे?
माझ्या गाडीला हात लावला तर बघा. नाही नाही लावू देत नाही, जाऊ दे. ती गप्प बसते म्हणून. गाडीला हात कशाला लावला?
गाडीला हात लावला तर माझ्याशिवाय बघा.
नाही लावत नाही.
गाडीला हात लावला नाही. मला समर्थन देते.
दिलं नाही, दिलं नाही, दिलं नाही.
गाडीला
कुठं एक क्लिप दाखवा, एक क्लिप दाखवा.
तुमच्या समर्थाची एक क्लिप दाखवा.
आरक्षणाला तुम्ही समर्थन केलेलं एक क्लिप दाखवा. आवाज आमच्या गावात तुम्ही यायचं नाही म्हणजे काय?
कशासाठी आलाय हा? कशासाठी आला? आवाजाचं काय हा? कशासाठी आवाजाचं म्हणजे?
गाडी फोडायला लावू नका
कशासाठी आवाज म्हणजे हा? लागला काय लय दमदाटी करायला हा? हा. आवाज काय वर? आवाज असला म्हणून काय झालं हा? अरे हा, मराठा हा?
गाडी फोडून टाकेन मग.
मत मागायला आला तर बघा मग. हा?
गाठी चालू होती आणि अनेक दिवसापासून चालू आहेत. गावबंदी आहे आणि त्याचा मी रिस्पेक्ट करते, पण काही लोक आंदोलकांच्या नावाने, ते आंदोलक नाही आहेत आणि का मराठा आंदोलन मला समर्थन आहे, पण भाजपची लोक आंदोलकाचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. ते बी जे पीचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा, फोडण्याचा प्रयत्न केला. मी संयमाने गाडीत बसली, मी काही बोलली नाही, माझी काच वर होती, त्यांना मी ते करू दिलं. मग ते लिमिटच्या बाहेर गेलं आणि मग मी उतरली आणि त्यांना ओरडली आणि सांगितलं माझ्या गाडीला हात नका लावू. पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, माझ्या गाडीची तोडफोड केली. ते आंदोलक नव्हते, पण आंदोलनात त्यांचं नाव पुढे घेऊन भाजपची लोक असं करतात, ह्याचा आपण निषेध करूया. आणि मला असं वाटतं की जरांगे पाटीलजी नी पण नोंद करावी, कारण का भाजप कसा ह्या गोष्टीचा फायदा करून आमच्यावर, महिला काँग्रेसच्या आमदारांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करतो.
ताई, खरं तर शिवरायांची शिकवण आहे की महिलांच्या बाबतीतलं आपण जाणतो, कल्याणच्या सुभेदारांची सून असेल शिवाजी. काय आव्हान असेल मराठा समाजाला या माध्यमातून?
पण हे नव्हतेच, आंदोलक नव्हते, भाजपचे होते, पण त्यांनी नाव त्यांचं वापरत होते आणि कुठेतरी आपलं जे आंदोलन चाललंय, संघर्ष चाललाय, जो व्यवस्थित चाललाय जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये, त्यांना हे गालबोट लावायचा बीजेपी प्रयत्न करत आहे आणि त्या गोष्टीचा मी निषेध करते.